नमस्कार, मी अखिलेश कानसे. आजपासून आम्ही कोकण फ्रेम ह्यो चॅनल चालू करतो असू इंस्टाग्राम आणि आपलो यूट्यूबसाठी. तर तुमच्या सगळ्यांच्या प्रोत्साहनाची खूप गरज असा. आमका प्रोत्साहन तुम्ही दिलात असेच नवीन नवीन व्हिडिओ मी नक्कीच पोस्ट करीन. आणि आज आमच्या वाड्यात ब्राह्मण भोजन आहे. या ब्राह्मण भोजनाची तयारी आणि जेवण कसा बनवला जाता हे आम्ही तुमका दाखवणार असो. तरी तुम्ही चॅनलला आमच्या सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा अशी मी तुमका विनंती करतोय. आणि काही चुकला बिकला असत व्हिडिओनी तर नक्कीच समजून घ्या. चला मग दाखवतोय मी तुमका आज ब्राह्मण भोजनची तयारी कशा पद्धतीने केली जात आहे. आम्ही आता इलू ब्राह्मण भोजनसाठी जी लागतली ती केळीची पाना काढूक आणि ती माझ्यासोबत असा सोमेश्वर आणि विघ्नेश. तर मी तुमका दाखवतोय केळीची पाना. आणि आपल्या हिंदू धर्मात केळीच्या पानांका खूप महत्व हा. कारण जर काही कार्यक्रम असान ते देवाचो तर तेका हा आपल्या हिंदू धर्मात तरी वाडी ही केळीच्या पानावरच दाखवली जाता. आणि त्यासाठी आम्ही आता ही बघा केळीची पाना काढतो असू. सोमेश्वर असा ह्यो आणि हो बघा विघ्नेश माझ्यासोबत. तर केळीची पानं आम्ही काढतो आणि ब्राह्मण भोजनची जोरात तयारी चालू आहे एकदम, म्हणजे जबरदस्त. आज पूर्ण वाडो असता आमच्या ब्राह्मण भोजनसाठी. नाईकवाडा महापुरुष मंदिर येते, तेका इसोटी म्हटलो जाता, आम्ही तरी इसोटी म्हणतो तेका. आणि त्याच्यासाठी आता आम्ही केळीची पाना काढतो असू. ही बघा तयारी तिकडे चालू आहे, मी तुमका दाखवतोय तयारी पण. आमचे अण्णा हय साफसफाई करतात असत. पत्तारो जो वड होतो आमचो खूप मोठो, हल्ली तोडलो थोडो तो, त्याची साफसफाई. ही बघा हय तयारी चालू हा. आजी हा पाना घेऊन आणि सोमू हय आता नारळ फोडता. आपणाक दिसता नारळ फोडताना. भटजींनी बराचसं जेवण पण झालेला असा आणि थोडं आता भात वगैरे रवलो हा. बघा, हे पूजेक बसायची तयारीचं सामान घेऊन येतात प्रसादा. इकडे मधुर आणि आमचे लकी काका. हे बघा, हे बघा.
आपल्या घेऊन टाक भाड्याचं सामान सगळा.
हो, घेऊया घेऊया सामान.
सगळ्यात घेऊन टाक सामान. उद्या.
तयारी चाललेली आहे भटजींची. भटजींची वाट बघतो. भटजी आतमध्ये जेवण करत असं. हय सोमो पूजेक बसाक तयार झालेलो हा एकदम. यावर्षी कर्तव्य आहे सोम्याचा.
नमः नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः. 14 खडक प्रदान केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. डिसेंबर नंतर ठीक आहे.
खरंच
हा? पण या डिसेंबर नंतर ठीक आहे.
नाही बघा तरी आता बघायचं मारे.
परत वर
अहो ते मी भाजी खात नाही ना, त्याच्यामुळे ते हे येतं ते.
चंदनम समर्पयामी.
कोणतरी चावला सोम्याक, कोणतरी चावला.
आता कारण लक्षात ठेवा, डिसेंबर नंतर ही कांदा सांगतो तो. मुखवासार्थे मुखी समर्पयामी, नमस्कारम समर्पयामी.
सगळे मात्र हसले आता मस्तपैकी. भटजींनी मस्तपैकी जर सांगितलं नाही.
आता जर का डिसेंबर नंतर कारण काय सांगल्यात तर लक्षातच ते.
तेव्हा लक्ष विचलित जातं, तुम्ही थोडे जाय.
महागणाधिपती महामुखवासार्थे बिल्वपत्रम समर्पयामी, नमस्कारम समर्पयामी.
दोन नका दिसते.
पुतण्याचं लगीन हा काय तुमच्या?
हो, पुतण्याचं लगीन असंच करूचच आहे.
किती तारखेक?
डिसेंबर म्हणता तर डिसेंबर, त्याची इच्छा असेल डिसेंबर जानेवारी.
डिसेंबरात.
मुली त्यांनी आता बघितल्यान, बघूया आता ती सिलेक्ट करता का दुसरी.
हय सोम्याच्या लग्नाची जोरदार चर्चा हा आज. फक्त सगळ्यांच्या तोंडातनं सोम्याचीच लग्नाची चर्चा. हे दोघं जास्त उत्सुक होत लग्नासाठी.
आणि जमला तर दोघांचा एकाच माटवात करूचा असा आम्ही.
प्रसादान ह्या. हा, आणि भावाचा पण म्हणतात एकाच माटवात करूचा असा, असा ज्ञानू काका सांगता.
माटवा एका
बघूया.
सर्व
भटजी पण सांगतात दोघांचा एकदम. बघूया कसा काय तर आता.
4 दिवसाच्या अंतरात तुझा
4 दिवसाच्या अंतरात म्हणजे म्हणजे सगळा ठरलेला असा, फक्त आमच्यापर्यंत बातमी पोचाक नव्हती.
माका बातमी हा.
आज फायनल झालेला. काय हास्य, एकदम खुश आहे प्रसाद तर खुश दिसता एकदम.
पुढचे कार्यक्रम सुद्धा 4 दिवसांच्या अंतरातच जावले, एकाच माटवात घालून.
जेवण झालेलं आहे इकडे. भटजी वाडी घेऊन इले. आता आमच्या या महापुरुष देवाक वाडी दाखवली जातं असं इकडे ठेवून. हे बघा,
तुळशीपत्र आता तू विघ्नेश आता तुळशी.
गाराणा घातला जाता. असा गाराण्यासाठी सगळ्यांका बोलवला जाता, पण एवढं वारं सुटलो ना आणि पावसाचं वातावरण झाला, त्यामुळे जरा घाई केली जाता असा. हे बघा, सगळेजण बाहेर पडतात गाराण्याक येऊक वडाकडे. ह्यो बघा, ह्यो आमका एक शानपणा सांगता असा ननू काका, आमचो ग्रामपंचायत सदस्य. भटजींनी चालू केला असा, सगळे हात जोडून रवले अदुबे.
इथे सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी हे ब्राह्मण भोजन करा आणि त्याप्रमाणे एकादशी करा. त्याप्रमाणे इथे आज आपली केलेली मान्य करून घ्या. बरं करा, कल्याण करा. आज या कुटुंब संपूर्ण जो काही गावा वाड्याचा होणारा जो काही पुढचा भविष्यामध्ये येणारे जे काही कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाचा मार्ग म्हणून आज सुरुवातीला ब्राह्मण भोजन करून आपली ह्या ठिकाणी जागेची शुद्धी करा. ते शुद्धीकरण केलेलं आहे. पुढे जो काही मार्ग भोजन असेल त्या मार्गाप्रमाणे पुढे कार्यक्रम होतील. तर तुम्हाला देवदेवतांची आपली कृपा व्यवस्थित प्राप्त करून दे. जो काही शब्द दिलेला आहे त्या शब्दाला तुम्ही आपलं राजी व्हा.
जेवण झालेला, गाराणा वगैरे घालून आता थोड्या वेळात जेवण वाढूक चालू करतले. ह्यो भीम आमचो उमेद भीम एकदम.
सगळे ह्या बंद हा. हे वाडीत कामाक आहे का काय?
हय सगळे आता वाट बघतात. वियान शाह हय प्रसाद आमचो सोमेश्वर.
हे कितीच गेले वियान उभं राहू गपचूप.
वाड्यातले सगळे वयस्कर मंडळी बसली आहेत, गप्पा गोष्टी त्यांचे चालू आहेत एकदम.
दूध घेऊन जा घरात उरला.
जमली अक्षरशः बराच काम केले. ही आमच्या सोम्याची आई या, यावर्षी कर्तव्य हा सोम्याचा. ही पण खूप उत्सुक हा लग्नाक सोम्याच्या, पण काय सोम्यान मनार घेणार नाही सोमा अजून. आणि ही आमच्या विघ्नेशची आजी, तुम्ही मगासपासून का बघत आहात ब्लॉग मध्ये, खूप तिने हय मदत केले ना सगळा कातू बितूक एकदम. स्पेशल मुंबईवरनं आमचे काका इले आहोत स्पेशल आपल्या ह्याच्यासाठी, भट जेवण असं त्याच्यासाठी काका इले आहोत. काका काय बरा वा?
हो बरं, काय म्हणतं?
ओके ओके मस्त. होय होय. हे बघा सगळेजण जेवणाची वाट बघताना एकदम उत्सुक आहेत जेवणात. पैकी तुमका गाव घेऊन कसा वाटतं?
हो, चांगला आहे, एकदम चांगला वातावरण चांगला हा.
काय गावाचं वातावरण? हा
ब्राह्मण देवाची पूजा हा, ती अटेंड करण्यासाठी चाललो.
हा नाही पण मुंबईपेक्षा होय चांगला वाटतं की मुंबईत चांगला वाटतं?
मुंबईपेक्षा चांगला वाटता. मुंबई चांगला नाही वाटणार, हायच वाटत.
ओके ओके, मग काय एकदम बाकी व्यवस्थित ना तुम्ही?
हो हो, व्यवस्थित, मजेत मजेत.
चला चला, thank you. हो हो.
<laughs> चला.
बघा जेवक झाल्यावर हय जेवक पाहुणे इलेले होत. हो बघा ह्यो मोठो पाहुणो हा, हय जेवक बुवा आमचो वाड्याचो एक जबरदस्त बुवा हा ह्यो. तुमका भजन मी आता नक्कीच दाखवेन पुढच्या ब्लॉग मध्ये तुमका. ही बघा ही दोघा होत हय हर्षू हा, हर्षू जरा जास्तच शानपणा शिकयता आमका, समजला? आणि पुढे पुढे जास्त बोलता हर्षू. पार्टी काय दिना नाही, खोटा एक नंबर बोलता, त्याच्यात एक्सपर्ट एक नंबर खोटा बोलणार. जेवण सगळा एकदम तयार झालेला आणि हे बघा जेवणाक बसायची सगळ्यांकाच घाई. हे बघा थोडी जागा हय कमी हा, पण बसाक सगळी घाई चालली हा सगळ्यांची. आमचा बाईला बाई नाव कत्तला आली ग तू बाबू? काय येते गो? काय येते सांग, काय काय येते?
कशाला आली तू? माम जेवायला आली होय? बाबू आमच्या इथे हय माम जेव गेला. प्रणव सगळेजण जेवतात एकदम मस्तपैकी. जेवण पण भारी झालं असा असं सगळे सांगतात. मी काय अजून जेवू ना, बघूया कसं झाला. तुम्ही जेवण लवकरच. ते थोडी जागा कमी असल्यामुळे थोडे बाहेर पण बसले. एकदम एकदम जबरदस्त जेवण झालेला. मला भाजी खूप आवडता पहिला म्हणजे खूप भारी जेवण झाला. हे बघा आता सगळेजण शेवटाक बसले होत. पहिले वाढला आम्ही सगळ्यांनी आणि आता आम्ही बसलो जेव. जेवण झालेला मस्तपैकी. आता बसलो बसलो असू. बाय जायचा अजून आमचा बाबू. जेवण बरं आहे काय सांगणार ना, ह्या जरा जास्त गर्दी आहे त्याच्यामुळे. आमचो आपा इलो, आपा मधुर जैलो एकदम दाबून मस्त पोट बीट पुढे काढला ना हा बघा. तर आजचा आमचो पहिलो ब्लॉग जर तुमका आवडलो असाल तर नक्की फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करूक विसरू नका आणि आमचो ह्या व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.